नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आत्ताच्या तासामध्ये आपण विभाज्यतेच्या ज्या कसोट्या आहेत त्या कसोट्यावर पोलीस भरतीला आलेले जे प्रश्न आहे ते बघणार आहोत. त्यामध्ये मी फक्त तीनच्या कसोटीवरती आलेले जे प्रश्न आहे ते घेत आहेत. बघा त्या अगोदर हे जे प्रश्न आहे हे घेण्या अगोदर तुम्हाला तीनची कसोटी सांगतो. जर एखादी संख्या दिली असेल आणि ती त्या संख्येतील जे अंक आहे, बघा एखादी संख्या आहे त्या संख्येतील काय अंक आहे, त्या संख्येतील अंकाच्या बेरजेला जर तीन भाग जात असेल तर त्या संख्येला काय तीनने भाग जातो, एवढं डोक्यात ठेवायचंय. काय की एखादी जी संख्या आहे त्या संख्येमधील जे अंक आहे त्या अंकाची जी बेरीज होईल त्या बेरजेला जर तीन भाग जात असेल तर त्याला कितीने भाग जाणार, तीनने भाग जाणार, डोक्यात ठेवायचंय. बघा पहिला प्रश्न आहे, खालील संख्यापैकी कोणती संख्या तीनने विभाज्य आहे? पुणे ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीस ला आलेला प्रश्न आहे. तर करायचं काय दादा, सगळ्यात महत्वाचं डोक्यात ठेव, जीवाला ताण घ्यायचा नाही. जे पर्याय आहे त्या पर्यायामधील प्रत्येक जी संख्या आहे त्या संख्येतील अंकाची फक्त तुला काय करायची, बेरीज करायची. काय करायची आहे, बेरीज करायची. बघा इथं पहिला पर्याय तेहतीस हजार तीनशे बत्तीस, दुसरा पर्याय चौतीस हजार दोनशे एक्कावन्न, तिसरा पर्याय ऐंशी हजार बारा आणि चौथा पर्याय अडोतीस हजार एकशे दहा. तर सरळ सरळ काय करायचं, या ज्या चारी पर्यायातील संख्या आहे या संख्याच्या संख्यामधील जे अंक आहे त्याची तू काय करणार, बेरीज करणार आणि त्या बेरीजेला ती बेरीज जर तीन विभाजित होत असेल तर त्या संख्येला काय तीन भाग जातो, एवढं डोक्यात ठेवायचंय. बघा पहिला जो पर्याय आहे त्याची बेरीज करून पाहू. तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ, नऊ आणि हे तीन बारा, म्हणजे तीन चौक बारा, बारा आणि हे दोन किती झाले चौदा. आता चौदाला जर तीन भाग जातो का नाही, म्हणजे पर्याय क्रमांक एक कटला दादा. त्यानंतर दुसरा पर्याय चार आणि हे तीन सात, सात आणि दोन नऊ, नऊ आणि एक दहा आणि हे पाच पंधरा. म्हणजे हे इथं बघा पर्याय क्रमांक जो दोन आहे चौतीस हजार दोनशे एक्कावन्न, यामधल्या अंकाची अंकाची नसल डोक्यात त्रास दावतोय तर त्यामध्ये जे या संख्यामध्ये जे अंक आहे आपल्या गावठी भाषेत सांगतो, ही जी संख्या आहे हिच्यामध्ये तुला जे आकडे दिसते त्याची तू काय कर, बेरीज कर. बघा हे ती हे तीन आणि चार किती झाले, सात झाले झाला दादा, सात आणि हे दोन नऊ, बरोबर आहे, आणि हा एक दहा आणि हे एक पाच किती झाले पंधरा. आता पंधराला तीन भाग जातो, बरोबर आहे, म्हणून ह्या संख्येला काय होणार, चौतीस हजार दोनशे एक्कावन्न ला काय जाणार, तीन भाग जाणार. म्हणजे आपल्याला पर्याय मिळाला, उत्तर मिळालं कोणतं पर्याय क्रमांक दोन, हे काय असणार या प्रश्नाचं उत्तर असणार. बाकी संख्या जे उरलेले दोन पर्याय याची जर बेरीज केली तर तीनाच्या पटीतली होणार नाही. बघा करून पाहू, आठ आणि दोन किती झाले दहा, दहा आणि एक अकरा, अकराला तीन भाग जातो का नाही, म्हणजे हाही पर्याय कटला.
त्यानंतर बघा हे आठ आणि तीन अकरा, अकरा आणि एक बारा, बारा आणि एक तेरा. ठीक आहे, म्हणजे बघा याची बेरीज अकरा झाली, याची बेरीज तेरा झाली, याची बेरीज चौदा झाली, बरोबर आहे. फक्त पर्याय क्रमांक जो दोन आहे त्याची बेरीज काय झाली पंधरा, बरोबर आहे. आणि पंधराला तीन भाग जातो म्हणून आपलं उत्तर काय राहणार आहे पर्याय क्रमांक दोन चौतीस हजार दोनशे एक्कावन्न. ही संख्या जी आहे तीनने काय असणार आहे विभाज्य असणार आहे. बघा त्याच टाईपचा दुसरा प्रश्न आहे, छत्रपती संभाजीनगर चालक दोन हजार तेवीस ला आलेला आहे, बरोबर आहे. हा जो प्रश्न आहे यामध्ये हाच प्रश्न आहे की खालीलपैकी कोणत्या संख्या तीनने विभाजित होईल किंवा तीनने विभाज्य आहे. तर यामध्ये पहिला पर्याय आहे एक हजार चारशे पासष्ट, दुसरा पर्याय एक हजार चारशे सदुसष्ट, तिसरा पर्याय एक हजार चारशे अडुसष्ट आणि चौथा पर्याय एक हजार चारशे एकोणसत्तर. करणार काय, या संख्यामध्ये जे अंक आहे म्हणजे आकडे याची बेरीज करणार, चार आणि एक पाच, पाच आणि पाच दहा, दहा आणि सहा सोळा झाली, म्हणून हा पर्याय कटला दादा. त्यानंतर इकडं चार आणि एक पाच, पाच आणि सहा अकरा, अकरा आणि हे सात किती झाले अठरा झाले. म्हणजे यामध्ये सुद्धा पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आपलं असणार आहे, कारण की याची बेरीज किती झाली अठरा. परत एकदा बघा, चार आणि एक पाच, पाच आणि सहा किती झाले, हे पाच आणि हे सहा झाले अकरा, अकरा आणि सात किती झाले अठरा, आणि या अठराला तीन भाग जातो म्हणून या संपूर्ण संख्येला सुद्धा काय होणार तीन भाग जाणार. ठीक आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे काय असणार आहे उत्तर असणार आहे. बघा याची बेरीज करून पहा तुम्ही, चार आणि एक पाच, ठीक आहे, पाच आणि सहा अकरा, अकरा आणि आठ एकोणावीस झाले, एकोणावीस ला तीन भाग जात नाही म्हणून या संख्येला सुद्धा तीन भाग जाणार नाही. त्यानंतर इकडे लक्ष द्या, चार आणि एक पाच, पाच आणि सहा अकरा, अकरा आणि नऊ वीस, वीस ला सुद्धा तीन भाग जात नाही म्हणून या संपूर्ण संख्येला सुद्धा तीन भाग जाणार नाही. ठीक आहे, म्हणजे कोणत्या संख्येला भाग जातो एक हजार चारशे सदुसष्ट. का जातो, कारण की याच्यामधील जे अंक आहे त्या अंकाची बेरीज झाली जी अठरा आणि या अठराला तीन भाग जातोय म्हणून या संपूर्ण संख्येला काय होणार तीन भाग जाणार. ठीक आहे, त्यानंतर समोरचा प्रश्न, तीनने भाग जाणार आहे, एकूण दोन अंकी संख्या किती आहे? अहमदनगर पोलीस दोन हजार तेवीस चा प्रश्न आहे. आता बघा आपल्याकडे ज्या दोन अंकी संख्या आहे ह्या दोन अंकी संख्यामध्ये अशा किती संख्या आहे की ज्याला तीनने भाग जातो. बघा आपल्याला माहिती आहे की दोन अंकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे नव्याण्णव आहे. ठीक आहे, आता या नव्याण्णव जी आहे या नव्याण्णव ला काय होतं, तीन न भाग जातो. ठीक आहे, तीन त्रिक नऊ आणि त्यानंतर परत तीन त्रिक नऊ. ठीक आहे, म्हणजे सर्व एक पासून नव्याण्णव पर्यंतच्या ज्या संख्या आपण एक पासून धरलंय, बरोबर आहे, ते किती आहे, तेहतीस आहे. ठीक आहे, तर मग यामध्ये याच्यात किती आपल्याला फक्त दोन अंकी विचारल्यात. मग आता कोणकोणत्या की ज्या एक अंकी त्या सोडून देऊ, तीन बरोबर आहे, त्यानंतर तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ. ठीक आहे, आता तीन चौक बारा, आता बारा पासून समोरच्या ज्या संख्या आहे त्या दोन अंकी आहेत, त्यामुळे यामधून तीन कट होणार, सहा कट होणार आणि नऊ कट होणार. म्हणजे अशा ह्या तीन संख्या काय होणार, कट होणार. का? कारण की त्या एक अंकी आहे. मग तेहतीस मधून आपण तीन काढले, उरले किती, तीस. म्हणजे आपल्या एकूण संख्या किती असणार, तीस असणार. म्हणजे याचाही पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. ठीक आहे, किती संख्या एकूण तीनने भाग जाणाऱ्या दोन अंकी, तर तीस संख्या आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न हाही तोच आहे, पुणे लोहमार्ग आणि मुंबई लोहमार्ग पोलीस दोन हजार तेवीस ला आलेला आहे. खालीलपैकी कोणत्या संख्येला तीनने विभाज्य आहे किंवा खालीलपैकी कोणत्या संख्येला तीनने भाग जाईल. ठीक आहे, बघा याची बेरीज करा, तीन आणि दोन पाच, पाच आणि चार नऊ, नऊ आणि दोन अकरा, याची बेरीज अकरा झाली म्हणून या संख्येला भाग जाणार नाही. त्यानंतर पुढच्या संख्येची बेरीज करा, चार आणि तीन सात, सात आणि हे तीन दहा, दहा आणि दोन बारा, दहा आणि दोन बारा, म्हणजे या संख्येला बारा जी बेरीज आली ती बारा आली, म्हणून या संख्येला काय होईल, तीन न भाग जाईल. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे. ठीक आहे, तीन हजार चारशे बत्तीस ला तीन ने भाग जातो. ठीक आहे, आता ही पर्याय चेक करून घेऊ. पाच आणि चार नऊ, नऊ आणि हे तीन बारा, बारा आणि दोन चौदा, चौदाला तीन न भाग जात नाही म्हणून पाच हजार चारशे बत्तीस ला भाग जाणार नाही. त्यानंतर समोरचा चौथा पर्याय, आठ आणि दोन दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि चार सोळा, सोळाला सुद्धा तीन न भाग जात नाही म्हणून आठ हजार दोनशे चोवीस ला सुद्धा तीन ने भाग जाणार नाही. ठीक आहे, बघा शेवटचा प्रश्न आहे, जालना पोलीस दोन हजार एकवीस ला आलेला. खालीलपैकी कोणत्या संख्येला तीन ने व दोन ने पूर्ण भाग जातो? आता तीनची कसोटी तुम्हाला काय आली की एखादी संख्या असेल आणि तिच्या अंकाच्या बेरजेला जर तीन ने भाग गेला तर त्या संपूर्ण संख्येला तीन ने भाग जातो. पण दोनची कसोटी त्याही पेक्षा सोपी आहे, म्हणजे दोन ने कोणत्या संख्येला भाग जातो तर दोन ने प्रत्येक समसंख्येला भाग जातो. ठीक आहे, हे नसन काय आलं तर ज्या संख्येच्या एकक स्थानी दादा शून्य दोन चार सहा आठ असेल त्या संख्येला दोन न भाग जातो. ही डोक्यात नसन राहत तर डोक्यात ठेव, उजवीकडून जो पहिला अंक आहे, बरोबर आहे, उजवीकडून पहिला काय आहे अंक आहे, जसं ही संख्या आहे बघा, उजवीकडून पहिला अंक म्हणजे काय हा. ठीक आहे, इथं आठ आहे, इथं चार आहे, इथं आठ आहे, इथं परत चार आहे. हे जे आहे याला एकक स्थान म्हणतो आपण. उजवीकडून जो पहिला अंक आहे तो जर शून्य असल, दोन असल, चार असल, सहा असल किंवा आठ असल, ह्या पाच अंकापैकी एक अंक असल तर त्या संख्येला काय होतं, दोनने भाग जातो आणि ती संख्या सम सुद्धा असते. ठीक आहे, मग आपल्याला विचारलं काय, तीन आणि दोन. आता यामध्ये इथं एकक स्थानी आठ आहे, इथं एकक स्थानी चार आहे, इथं चार आहे आणि इथं आठ आहे. म्हणजे ह्या चारही पर्यायामधल्या सर्व संख्यांना काय दोनने भाग जातो. आता आपल्याला चेक काय करायचं आहे, फक्त बेरीज चेक करायची आहे की कोणत्या संख्येला तीनने भाग जातो. ठीक आहे, बघा हे आठ आणि सात, ठीक आहे, आठ आणि सात पंधरा, ठीक आहे, आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि हे तीन, ठीक आहे, एकवीस आणि तीन चोवीस, म्हणजे आपला पर्याय क्रमांक पहिलंच हे काय झालं उत्तर, कारण की त्याची बेरीज काय आली चोवीस आणि तीन या चोवीस ला भाग जातो. ठीक आहे, परत एकदा लक्ष द्या, आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि तीन चोवीस, चोवीस ला तीन न भाग जातो म्हणून ह्या छत्तीस हजार सातशे आठ ला सुद्धा तीन न भाग जाईल. आपलं उत्तर काय झालं मग, पर्याय क्रमांक एक. आता इथं जर पाहिलं तुम्ही तर बाकी कोणत्याच याला भाग जाणार नाही. तुम्हाला एक पर्याय चेक करून दाखवतो, पाच आणि तीन आठ, ठीक आहे, आठ आणि आठ सोळा, सोळा आणि चार वीस, वीस आणि सहा सव्वीस. आता याचं बेरीज आली सव्वीस, सव्वीस ला तीन भाग जात नाही म्हणून या संख्या त्रेपन्न हजार सहाशे चौऱ्याऐंशी ला सुद्धा भाग जाणार नाहीये. ठीक आहे, बघा हे काही तीनच्या कसोटीवर आधारभूत आलेले पोलीस भरतीला प्रश्न होते, ते तुम्हाला सांगितले. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.